नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा 30 मार्च 2025 रविवारी गुढीपाडवा आलेला आहे. या दिवशीपासूनच मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. तर तुम्हा सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि याच दिवसापासून चैत्र नवरात्रीची सुद्धा सुरुवात होते. या चैत्र नवरात्रीमध्ये आपली जी कुळदेवी असते तर आपल्या कुळदेवीची जास्तीत जास्त सेवा करायची असते. तुमच्याकडे जर या चैत्र नवरात्रीमध्ये घटस्थापना केली जात असेल तर तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी घटस्थापना सुद्धा करायची आहे किंवा तुम्हाला कुळदेवीची सेवा म्हणून या चैत्र नवरात्रीपासून जर 9 दिवस दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे असतील तर या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर तुम्ही ते दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला सुद्धा सुरुवात करू शकता किंवा दुर्गा सप्तशतीचे तुम्हाला 51, 21, 108 पाठ करायला सुरुवात करायची असेल तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. कारण गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. या दिवशी कोणतीही नवीन गोष्ट सुरू करण्यासाठी, काहीतरी नवीन करण्यासाठी, एखाद्या सेवेला सुरुवात करण्यासाठी कोणतीही तिथी, कोणताही मुहूर्त, कोणताही वार काहीही बघण्याची गरज नाही. तुम्हाला घरामध्ये नवीन काही वस्तू घ्यायच्या असतील, नवीन घरामध्ये गृहप्रवेश करायचा असेल, नवीन व्यवसायाची सुरुवात करायची असेल तर जे काही तुम्हाला करायचं असेल ते तुम्ही करू शकता, कारण हा 3.5 मुहूर्तांपैकी असणारा एक मुहूर्त आहे. म्हणून या दिवशी वर्षभर आपल्या घरामध्ये धान्याची भरभराट राहावी, आपल्या घरामध्ये कधीही धन आणि धान्याची कमतरता पडू नये. बऱ्याच वेळेला आपण म्हणतो बघा की आमच्या घरामध्ये कमाई भरपूर आहे, पैसा पण चांगला भरपूर येतो, पण आमचा देण्यामध्ये जातो किंवा आमच्या घरात पैशाला बरकतच नाहीये किंवा आमच्या घरामध्ये धान्याला बरकतच नाहीये. असं आणलं की असं संपतं, एक आणलं की दुसऱ्या दिवशी दुसरं काहीतरी संपतं, ते आणावं लागतं. आमच्याकडे ना सारखं दुकानामध्ये जावं लागतं, किती किराणा जरी भरला तर सारखं आम्हाला दुकानामध्ये ही वस्तू संपली आणा, ती वस्तू संपली आणा असं होतं. म्हणजे धान्याला बरकत नाहीये. किंवा बऱ्याच वेळेला बघा जे आपण स्वयंपाक बनवतो तर काही घरामध्ये बघा अगदी हळद लाल तिखट टाकलं जातं, पण त्या पदार्थांना इतकी चव असते ना की चाटून पुसून आपण ते खातो. पण बऱ्याच घरांमध्ये एवढे मसाले, एवढ्या वस्तू भाज्यांमध्ये वगैरे टाकल्या जातात, पण त्या अन्नाला चव नसते. असं जरी असेल ना तरीसुद्धा हा जो तोडगा आहे तो तुम्ही या गुढीपाडव्याच्या दिवशी करू शकता. याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. हा जो तोडगा आहे तो तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जर स्वामींचं केंद्र असेल तर त्या केंद्रामध्ये सुद्धा मिळून जाईल. पण काही कारणाने तुम्ही केंद्रामध्ये जाऊ शकत नाही आहात, तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या एरियामध्ये केंद्र नाही आहे, पण हा उपाय, हा तोडगा करण्याची तुमची खूप इच्छा आहे, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे दोन्ही तोडगे जे आहेत ते कशा पद्धतीने आपण घरच्या घरी तयार करू शकतो आणि ते अभिमंत्रित करू शकतो हे दोन्हीही सांगणार आहे. कारण फक्त तुम्ही केंद्रातून का होईना हे तोडगे आणले आणि तसंच लावले तर त्याचाही उपयोग नाही, किंवा तुम्ही घरी बनवले तसंच लावले त्याचाही उपयोग नाही. जोपर्यंत यामध्ये तुम्ही तुमचं इंटेन्शन ह्या वस्तू अभिमंत्रित करत नाहीत तोपर्यंत या वस्तू किंवा हे तोडगे तुमच्यासाठी काम करणार नाहीयेत. कारण बघा, जेव्हा आपण देवघरामध्ये सुद्धा कोणतं यंत्र आणतो, कोणत्या मूर्ती वगैरे आणतो किंवा कोणत्या आपण वस्तू आणतो, तर त्या आपण घरी अभिमंत्रित करतो किंवा बऱ्याच वेळेला तुम्ही ऐकलेलं असेल बघा, आम्ही अभिमंत्रित करून देतो, अभिमंत्रित. तर अभिमंत्रित म्हणजे काय की ते देवाची मूर्ती असेल किंवा यंत्र वगैरे जे असतील ते आणले तेव्हा ते फक्त एका धातूचं ते यंत्र आहे किंवा ते देव आहे. पण जेव्हा आपण त्यांची प्राणप्रतिष्ठा करतो, अभिमंत्रित करतो, त्यामध्ये ऊर्जा निर्माण होते आणि ती ऊर्जा आपल्यासाठी काम करत असते. त्यामुळे तुम्ही फक्त ह्या पोटली आणल्या आणि तुम्ही अभिमंत्रितच केल्या नाही, त्यामध्ये तुम्ही ऊर्जाच टाकली नाही, तर त्या पोटली किंवा कोणत्याही वस्तू असतील त्या तुमच्यासाठी काम कशा करतील. म्हणून अभिमंत्रित करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आता पहिली पोटली जी आहे ती आपल्या घरामध्ये अन्नधान्याची भरभराट व्हावी, अन्नधान्यामध्ये बरकत व्हावी यासाठी आहे. आणि ही पोटली जी आहे पहिली पोटली आपल्याला पिवळ्या कपड्यामध्ये बनवायची आहे. यासाठी तुम्ही नवीन एखादं पिवळं ब्लाऊज पीस तुमच्याकडे घरी असेल ते वापरू शकता किंवा तुम्ही पिवळं ब्लाऊज पीस विकत आणू शकता. त्याच्यामध्ये पिवळ्या कपड्यामध्ये आपल्याला ही जी पोटली आहे पहिली ती बनवायची आहे अन्नधान्याची, ज्याला अन्नपूर्णा पोटली सुद्धा म्हटलं जातं. ही अन्नपूर्णा पोटली बनवण्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी आपलं स्नान वगैरे झालं की सकाळच्या वेळेसच ही जी पोटली आहे ना ती तुम्हाला बनवून घ्यायची आहे. देवघरासमोर बसायचं, देवपूजा वगैरे झालेली असेल, देवासमोर दिवा धूपबत्ती लावलेली असेल, आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं, एक प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये छोटासा पिवळा कपडा ठेवायचा. तुम्हाला जर शक्य असेल तर बाजारामध्ये छोट्या छोट्या पोटल्या सुद्धा मिळतात बघा. तर इथे तुम्हाला व्हिडिओ दिसते अशी पिवळी एखादी तुम्ही पोटली आणली विकतची तरी सुद्धा चालेल. मग त्याच्यामध्ये आता मी ज्या वस्तू सांगणार आहे त्या तुम्ही टाकायच्या आहेत आणि मग ही जी पोटली आहे ती आपल्याला अभिमंत्रित करायची आहे. तर मी तुम्हाला कपड्याने सांगते कारण आपल्याला घरी तयार करायची आहे. आणि सेम तुम्ही केंद्रातून पोटली आणलेली असेल तर ती सुद्धा या पद्धतीने तुम्ही अभिमंत्रित करू शकता. तर एक पिवळा कपडा घ्यायचा आहे, त्या पिवळ्या कपड्यामध्ये मुठभर गहू टाकायचे आहेत. आणि जेव्हा आपण केंद्रातून पोटली आणतो तर त्याच्यामध्ये गहू नसतात, तर केंद्रातून आणलेल्या पोटलीमध्ये आपल्याला आपल्या घरातले मुठभर गहू टाकायचे आहेत. तर सुरुवातीला मुठभर गहू त्या पिवळ्या कपड्यावर ठेवायचे. त्याच्यानंतर एक रंगारी हिरडा तुम्हाला त्या कपड्यावर ठेवायचा आहे. तांब्याचं नाणं तुम्हाला ठेवायचं आहे, तांब्याचे पावलं ठेवायचे आहेत. तांब्याचं नाणं, तांब्याचे पावलं हे तुमच्या घराच्या आजूबाजूला पूजा साहित्याचं जिथे दुकान असेल तिथे तुम्हाला मिळून जातील, तिथून तुम्ही आणू शकता. आणि रंगारी हिरडा जो आहे तो तुम्हाला किराणा दुकानात मिळेल किंवा पूजा साहित्याच्या दुकानात विचारा, तिथे सुद्धा मिळू शकतो, किंवा जे आयुर्वेदिक दुकानं असतात ना तर तिथे सुद्धा तुम्हाला हा मिळून जाईल. आणि हळकुंड किराणा दुकानात तुम्हाला मिळेल, तुमच्या घरी हळकुंड असेल ते सुद्धा चालेल, फक्त कीड लागलेला हळकुंड नसावं. एक हळकुंड लागणार आहे, थोडेसे अगदी चिमूटभर नागकेशर लागणार आहे. नागकेशर सुद्धा तुम्हाला किराणा दुकानामध्ये मिळून जाईल.
आता ह्या वस्तू आपण पिवळ्या कपड्यावर ठेवलेल्या आहेत, तर तुम्हाला जर पिवळा कपडा तुम्ही छोटा घेतला असेल तर याला गाठ बांधण्यासाठी तुम्हाला पिवळा धागाच घ्यायचा आहे. बाकी थोडासा कपडा मोठा घेतला तर या कपड्यानेच गाठ बांधली या वस्तूंची तरीसुद्धा चालतं. या वस्तू एक प्लेट घेऊन त्यावर कपडा ठेवला, त्यावर आपण या वस्तू ठेवल्या. त्यानंतर आपला उजवा हात जो आहे ते या वस्तूंवरती ठेवायचा. तुमच्या मनातील इच्छा महाराजांचं स्मरण करून, तुमच्या कुलदेवीचं स्मरण करून, माझ्या घरामध्ये कायम धनधान्याची भरभराट राहावी, धनधान्यात बरकत राहावी, जे काही तुम्हाला वाटतं तुमच्या कुलदेवीला महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. सगळं काही तुमच्या मनातून बोलून दाखवा आणि सगळं इंटेन्शन ते तुम्हाला तुमच्या डोक्यात ठेवायचं आहे. आणि ते आपण हात त्याच्यावर ठेवलेला आहे म्हणून आपल्या हाताद्वारे एक व्हायब्रेशन सुद्धा त्या वस्तूंपर्यंत पोचतात. तर इंटेन्शन ठेवायचं आणि त्यानंतर मनामध्ये इंटेन्शन ठेवायचं आणि किमान स्वतःला ऐकू येईल अशा आवाजामध्ये 108 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. एवढ्या आवाजामध्ये करायचा की तो मंत्र जो आहे तो या पोटलीवरती, या वस्तूंवरती पोचावा. हे मंत्र जप जो आहे तो तुम्ही उजवा हात या वस्तूंवर ठेवून सुद्धा करू शकता किंवा फक्त ही पोटली आपल्यासमोर ठेवून तुम्ही हा मंत्र म्हटला 108 वेळा तरी सुद्धा चालू शकतो. दोन्ही वेनी तुम्ही करू शकता. 108 वेळा हा मंत्र म्हणून झाल्यानंतर धागा असेल तर धाग्याने गाठ बांधून घ्या, कपड्यानेच बांधायची असेल तर कपड्याने गाठ बांधून घ्या. दोन्ही हातामध्ये ही पोटली पकडा. परत एकदा तुमचं जे इंटेन्शन आहे, प्रार्थना आहे ती त्या पोटलीला सांगा की कशासाठी तुम्ही ही पोटली वापरणार आहात किंवा कशासाठी तयार केलेली आहे. आपण परत एकदा अभिमंत्रित म्हणजे ज्या आपल्या इंटेन्शन्स आहेत, भावना आहेत त्या पोटलीला सांगितल्या म्हणजे त्या प्रकारे ही पोटली जी आहे ती आपल्यासाठी काम करेल. झाल्यानंतर ही पिवळी पोटली जी आहे ती तुमच्या किचनमध्ये, तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जी ईशान्य दिशा आहे, जो ईशान्य कोपरा आहे, तर ईशान्य कोपऱ्याला तुम्हाला वरतीही टांगायची आहे. टांगली तर अतिशय उत्तम. आजकाल तर बघा ते छोटे छोटे हुक्स चिकटवायचे मिळतात बघा भिंतीला, तर भिंतीला ईशान्य कोपऱ्याला तुम्ही ते हुक चिकटवा आणि त्याला ही पोटली बांधून ठेवली तरी सुद्धा चालेल. मागच्या वर्षीची लावलेली असेल ती प्रवाहित करा, ती निर्माल्यामध्ये टाका आणि नवीन पोटली लावायची आहे. बाकी आता तुम्हाला ईशान्य दिशा कळत नाही, ईशान्य कोपरा कळत नाही किंवा तुम्हाला माहीत आले पण तुम्ही तिथे बांधू शकत नाही, तर तुमच्या किचनमध्ये कुठेतरी वरती उत्तर दिशेला वगैरे किंवा उत्तर पूर्व असं जे तुम्हाला लक्षात आलं तिथं किंवा कुठेही वरती तुम्ही ठेवायची आहे कशावरती नाही. समजा वरती तुमचे फर्निचरचे लॉफ्ट असतील किंवा काही असेल त्याच्यावर ठेवायची. कुठे बांधायला जागा असेल तर बांधू शकता, नसेल तर वरती कुठेही ठेवली उंचावर तरी सुद्धा चालू शकतं. याला सारखं सारखं हात वगैरे लावायचा नाही. या वर्षी गुढीपाडव्याला ठेवली की पुढच्या वर्षी काढायची, ती प्रवाहित करायची आणि दुसरी ठेवायची. या पद्धतीने हा जो उपाय आहे तो गुढीपाडव्याला वर्षातून एकदाच आपल्याला करता येतो. आता आपण बघूया लाल पोटलीचा उपाय. हा झाला पिवळ्या पोटलीचा आणि लाल पोटलीचा जो उपाय आहे तो आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचा आहे. या लाल पोटलीच्या उपायामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, बाधा या येत नाहीत असं म्हटलं जातं. कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वारच आहे, तिथून सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येते आणि तिथूनच नकारात्मक ऊर्जा सुद्धा आपल्या घरामध्ये येऊ शकते. तर नकारात्मक ऊर्जेला आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच ठेवायचं आहे. आजकाल बघा लोक जे आहेत, आपली असू द्यात, लांबची असू द्यात, शेजारी असू द्यात, मित्रमंडळी असू द्यात, समोर हसून बोलतात, चांगलं बोलतात, पण मागे त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट असतं. आपलं चांगलं झालेलं आजकाल कोणाला देखवत नाही. कितीही शिकलेले लोक असू द्या, पण ही गोष्ट खूप वाढलेली आहे आणि हे सत्य आहे. त्यामुळे ही जी पोटली आहे ना दुसरी लाल, ती या दिवशी तयार करून आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती मध्यभागी उंबरठ्याच्या आत, तुम्हाला घराच्या आत मध्यभागी वरती ठेवायची आहे किंवा वरती तुम्हाला लटकवायची आहे. बऱ्याच वेळेला आता माझ्या घरामध्ये बघा उंबरठ्याच्या आतून मी पिरॅमिड लावलेली आहे, पिरॅमिडची पट्टी लावलेली आहे. आता याला मला खूप वर्ष झाली, मी खूप वर्षापासून मी केंद्रातूनच घेतलेली आहे, ती लावलेली आहे. तर तशी पट्टी तुमच्याकडे असेल, तुम्ही त्याच्यावर ते ठेवलं तरी सुद्धा चालेल किंवा लटकून सेम ते चिकटवायचे मिळतात होल्डर, तर त्याला ते चिकटवून तुम्ही त्याला ती लाल पोटली बांधली तरी सुद्धा चालू शकतं. तर यासाठी तुम्हाला छोटासा लाल कपडा घ्यायचा आहे, 3 इंच वडाच्या झाडाची मुळी. आता मुळी जी आहे ती खालची जमिनीतून उकरून नाही, ज्या पारंब्या असतात ना, 3 इंचाची पारंबी तुम्हाला घ्यायची आहे आणि एक रंगारी हिरडा घ्यायचा आहे. सेम तो लाल कपड्यावर ठेवायचा, देवघरासमोर आसन घेऊन बसायचं, धूपदीप त्याला दाखवायचं, इंटेन्शन सेम उजवा हात त्यावर ठेवायचा, आपलं इंटेन्शन सांगायचं की माझ्या घराचं संरक्षण करा, माझ्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा बाधा काही येऊ देऊ नका, आमच्या सर्वांना उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य लाभावं, जे काही आपल्याला वाटतं आपल्या घरामध्ये आपल्यासोबत, आपल्या मुलांसोबत आपल्या घराचं संरक्षण व्हावं यासाठी काय काय व्हावं ते सगळं बोलायचं. त्याच्यानंतर सेम उजवा हात ठेवायचा किंवा तुम्ही ती फक्त पोटली समोर ठेवली आणि त्या पोटलीवर मंत्र जाईल याप्रमाणे 108 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. परत त्याची गाठ बांधून घ्यायची लाल दोऱ्यानेच किंवा कपडा मोठा असेल तर कपड्यानेच, आणि परत हातामध्ये घेऊन परत एकदा आपलं इंटेन्शन बोलायचं आणि मुख्य प्रवेशद्वाराला घराच्या आत वरतून मध्यभागी तुम्हाला बांधायचे आहे. मध्यभागी शक्य नसेल तर उजव्या साईडला बांधा किंवा डाव्या साईडला बांधा. मध्यभागी का म्हटलं, कारण आपण जेव्हा घरामध्ये प्रवेश करतो तर बऱ्याच वेळेला आपण मध्यभागून येत असतो, ना इकडून ना इकडून. मग काय होतं की त्याच्या खालून जर आपण आलो गेलो तर जी काही कोणाचे वाईट विचार असतील, कोण कोणत्या इंटेन्शन आपल्या घरामध्ये येतं, तर ते सगळी नकारात्मकता शोषून घेईल. म्हणून मध्यभागी बांधलं तर अतिशय उत्तम आहे. त्यामुळे म्हटलं मध्यभागी. शक्य नसेल तर तुम्ही उजव्या साईडला, डाव्या साईडला, कोणत्याही साईडला बांधलं तरीसुद्धा चालेल. आणि काही कारणाने जसं की सुतक, मासिक पाळी किंवा अजून काही कारण असेल, तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करणं शक्य झाला नाही तर येणाऱ्या कोणत्याही बुधवारी तुम्ही हा उपाय करू शकता, पण गुढीपाडव्याच्या दिवशी याचं महत्त्व आहे.